एक मराठा, जय भवानी, भवानी, एक मराठा. भवानी, जय भवानी. माननीय जरांगे पाटलांचा जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय, जय भवानी.
आज बऱ्याच वर्षापासून माझ्या मराठा बांधव, सगळ्या मराठा नागरिकांची एक मागणी होती की आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि मराठा आरक्षणासाठी जे वर्षानुवर्षे पेंडिंग राहिलेला विषय हा काही महिन्याच्या अगोदर जरांगे पाटील साहेबांनी हे आंदोलन छेडलं गेलं. ॲक्च्युली बेसिकली त्याच्या अगोदरही त्यांनी आंदोलन बरीच केली होती, पण त्याला तीव्रता मिळाली आणि शासनाच्या विचाराधीन असून देखील ह्याला थोडासा विलंब लागला असेल, पण काल रात्री हा निर्णय झाला आणि सगळ्या मराठा आरक्षणाबद्दल सगळ्या मराठा बांधवांना, सगळ्या जनतेला एक आधार मिळालेला आहे. त्याचा GR माझ्या हातात आहे. काल रात्री तो GR पण काढला गेला. तर त्या पद्धतीनं निश्चितच आम्ही पहिल्यांदाही मांडलं होतं की बाकी समाज गरीब आहे पण मराठा गरीब असं श्रीमंत असं कोण म्हणलं, कारण त्याच्यामध्ये पण हातावर पोट चालणारी लोकं खूप असतात त्यामध्ये, तर त्यांनाही आरक्षण मिळावं ह्या दृष्टिकोनातून जेवढी आंदोलनं जिल्ह्यामध्ये झाली त्या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टी पुऱ्या ताकदीनं मराठा आम्ही म्हणजे मी मंत्री असून देखील मी त्या आंदोलनामध्ये उतरलो, म्हणजे हे मिळायला पाहिजे ही सगळ्यांची भावना होती. आज मी महाराष्ट्र शासनाचं, मुख्यमंत्री शिंदे साहेबांचं असेल, देवेंद्र फडणवीस साहेबांचं असेल, अजितदादांचं असेल आणि सर्व मंत्रिमंडळांचं मी अभिनंदन करेन, त्यांना मी त्यांचा आभार मानेन की तुम्ही हा निर्णय तातडीने घेतला त्याबद्दल त्यांचंही आभार मानून आज ज्यांनी ज्यांनी आंदोलनामध्ये भाग घेतला, ज्यांनी ज्यांनीही कष्ट काढली त्यांचंही अभिनंदन करतो, त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि जरांगे साहेबांचंही सगळ्यांच्या वतीनं, माझ्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी ही बाजू ठाम मांडली गेली, न हारता उपोषण केली सगळं, म्हणजे शेवटी जीवावर बितून ही आंदोलन केलं मराठ्यासाठी, त्यामुळे त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि निश्चितच ह्यामध्ये काही त्रुटी असतील, काही त्रुटी म्हणजे सगळ्याच आता हे GRमध्ये आता केलं की सगळे सोयरे बाकीच्या गोष्टी आपण त्या घ्यायचं ते मान्य केलं सगळं त्यांनी, पण त्यामध्ये आणखी काय त्रुटी असतील त्या त्रुटी आपल्या बेसवर आपण करू शकतो, पण मेन विषय हा सगळा संपलेला आहे. त्यामुळे निश्चितच आज मराठा समाज आणि मराठा समाजाबरोबर आमच्यासारख्यांचा पण आनंदोत्सव आहे, कारण आमच्याबरोबर तुम्ही आला, सगळ्यांनी मागण्या मान्य केल्या, त्याबद्दल तुम्हालाही शुभेच्छा देतो आणि धन्यवाद. आणि ह्यासाठी निश्चितच पुढं काही प्रॉब्लेम असेल तर एक पालकमंत्री नात्यानं मी तुमच्याबरोबर ठामपणे उभा आहे एवढं मी सांगतो. धन्यवाद.